आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शेक पाटीजवळ कार दुचाकीच्या अपघातात तिघांचा मृत्यू. परभणी जिंतूर रोडवरील शेक पाटीजवळ आज दिनांक दहा जानेवारी शनिवार रोजी पहाटे सुमारे तीन वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. जिंतूरकडून भरधाव येणाऱ्या एका चारचाकी कारने मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील तिघांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात मोटरसायकल पूर्णपणे छेदामेदा झाली असून कार अनेक पलट्या खाऊन रस्त्यालगतच्या शेतात जाऊन पडली. या अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. ज्ञानेश्वर दिगंबर कदम, त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, आई व एक भाऊ असा परिवार आहे. दत्ता माणिक कराडे, त्यांच्या पश्चात एक पत्नी, मुलगी, आई, वडील, एक भाऊ व एक बहीण असा परिवार आहे. प्रसाद प्रल्हाद कदम, त्यांच्या पश्चात पत्नी व तीन भाऊ असा परिवार आहे. प्रसाद कदम व ज्ञानेश्वर कदम हे दोघे पिंपळा येथे रात्री झालेल्या कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर परभणी रेल्वे स्थानकावर आले. दत्ता माणिक कराडे यांना आणण्यासाठी गेले होते. दत्ता कराडे हे वर्धावन देव करून रेल्वेने परभणी येथे आले होते. त्यांना घेऊन तिघेही मोटरसायकलवरून मुडा व बोर्डीच्या दिशेने निघाले असता झरी गावापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर शेख पाटीजवळ हा अपघात घडला. अपघात इतका भीषण होता की मोटरसायकलवरील तिघांचे शरीर अक्षरशः चिरडले गेले. कारमधील प्रवासी जखमी झाले असले तरी ते अपघातानंतर पोलिसांच्या येण्यापूर्वीच निघून गेले. त्यांच्या नावाची व उपचार घेत असलेल्या ठिकाणीचीही माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. अपघातानंतर रस्त्याने जाणाऱ्या प्रवाशांनी तत्काळ एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित आडके, पोलीस जमादार शंकर हाके, शिपाई बळीराम झगारे, श्रीधर बिडगर व शेळके यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह जिल्हा रुग्णालय परभणी येथे पाठवले असून तिघांचे शवविच्छेदन तेथे करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच तत्काळ रात्रीच्या वेळी घटनास्थळी पोहोचून मदतकार्य केल्याबद्दल झरी व परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे अभिनंदन केले. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून मृतांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एकीकडे कमळ आहे तर बाकीच्यांचा डब्बा गुल होणार, महसूल मंत्री बावनकुळे.
सध्या सुरू असलेल्या परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज दिनांक दहा जानेवारी शनिवार रोजी परभणी शहरातील हरिप्रसाद मंगल कार्यालयात भाजपच्या वतीने जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, माजी आमदार सुरेश वरपुडकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरेसह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व निवडणुकीच्या मैदानात उभे असलेले उमेदवार व मतदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महसूल मंत्री बावनकुळे बोलताना म्हणाले की, परभणी महानगरपालिका ही बावीस योजनांची ही निवडणूक आहे आणि एकशे चोवीस योजनेचे कमळ आहे. या योजनेच्या माध्यमातून आमचे सरकार परभणीच्या जनतेचे कल्याण करणार असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. इंटरमीडिएट चित्रकला परीक्षेत बालूर कन्या शाळेचे यश. बालूर येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक कन्या शाळेने इंटरमीडिएट चित्रकला परीक्षेत घवघवीत यश मिळविले आहे. इंटरमीडिएट चित्रकला परीक्षेचा नुकताच निकाल लागला असून बालूर येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक कन्या शाळेचा शंभर टक्के निकाल लागला आहे. एकूण विद्यार्थ्यांपैकी बारा विद्यार्थी ए श्रेणीमध्ये, तेरा विद्यार्थी बी श्रेणीमध्ये तर तीन विद्यार्थी सी श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांना कला निदेशक अतुल पवार यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षकांचे शाळेचे मुख्याध्यापक षडानंद देशमाने, शिक्षक बळीराम धरणे व इतर शिक्षकांनी अभिनंदन केले. प्रभागातील विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही निवडणुकीच्या रिंगणात. परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व भारतीय काँग्रेस युतीच्या वतीने प्रभाग क्रमांक बारामध्ये चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत, ज्यामध्ये राजेश शंकर रणखांबे, तांबोळी जाहेदा परवीन अब्दुल हमीद, राजापुरे प्राप्ती विकास व अर्जुन गुजर हे असून विकास राजापुरे, सलीम तांबोळी, संतोष गुजर हे पॅनलचे प्रतिनिधित्व करीत आहे. तसेच प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. यावेळी माजी नगरसेवक सलीम तांबोळी यांनी माध्यमाशी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की, मागील काळात आम्ही प्रभागातील रोड, नाली, पिण्याचे पाणी असे अनेक कामे मार्गी लावली आहेत, परंतु आमच्या काळात कोरोनासारखी महाभयंकर बिमारी आल्यामुळे बऱ्याच विकास कामांना अडथळा निर्माण झाला होता. मात्र सध्या निवडणूक लागली असून आमच्या चारही उमेदवारांना प्रभागातील मतदारांनी निवडून दिले तर येणाऱ्या काळात प्रभाग क्रमांक बारामधील जो काही विकास रखडलेला आहे तो आम्ही पूर्ण करू, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
उत्कर्ष विद्यालयात लहान मुलांनी भरवला शालेय बाजार. श्रीराम प्रतिष्ठान संचलित उत्कर्ष विद्यालयात लहान मुलांनी आठवडी बाजार भरवला होता. या मागचा उद्देश असा होता की शिक्षण केवळ पाठ्यपुस्तकापुरते मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष अनुभवातून जीवन कौशल्ये शिकविण्याच्या उद्देशाने शाळेमध्ये लहान मुलांचा शालेय बाजार उत्साहात भरविण्यात आला. या उपक्रमात चौथी ते इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने सहभाग नोंदवला. अशा या बाजारासाठी स्वतः श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, संस्थेच्या सचिव डॉक्टर सविता रोडगे मॅडम, उत्कर्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक कैलास ताठे, उद्धव येवले यांनी बाजारातील वस्तू खरेदी करून विद्यार्थ्यांच्या व्यवहाराची तपासणी केली. शालेय बाजारात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या विविध वस्तूंचे आकर्षक स्टॉल उभारले होते. वेगवेगळ्या भाज्या, फळे, केक, हस्तकला साहित्य, सज सजावटीच्या वस्तू, कागदी पिशव्या, चित्रे, खेळणी तसेच घरगुती पद्धतीने तयार केलेले खाद्यपदार्थ या वस्तूंनी बाजार फुलून गेला होता. लहान मुलांनी विक्रेता म्हणून ग्राहकांना हस्तमुखाने वस्तू विकल्या, तर काही विद्यार्थ्यांनी ग्राहक म्हणून खरेदीचा आनंद घेतला. या उपक्रमातून मुलांना किंमत ठरवणे, पैसे मोजणे, सुट्टे पैसे परत देणे, वस्तूंची मांडणी करणे तसेच ग्राहकांशी संवाद साधणे यासारखी व्यवहार ज्ञानाची महत्त्वाची कौशल्ये शिकता आली. यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास, जबाबदारीची जाणीव व संघभावना विकसित झाली. नूतन विद्यालयाचा स्वराज सोंजे यांची राष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धेसाठी निवड. भारतीय सॉफ्टबॉल महासंघ व हरियाणा सॉफ्टबॉल असोसिएशनच्या वतीने दिनांक नऊ ते बारा जानेवारी झज्जर, हरियाणा येथे होणाऱ्या सब ज्युनियर राष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धेसाठी सेलू येथील नूतन विद्यालयाचा विद्यार्थी स्वराज विजय सोंजे यांची निवड महाराष्ट्र राज्य संघात झाल्याबद्दल सरचिटणीस डॉक्टर तळवडकर यांनी कळविले आहे. धुळे येथील राज्य सब ज्युनियर सॉफ्टबॉल क्रीडा स्पर्धेत परभणी जिल्हा संघातून उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत स्वराज सोंजे यांची निवड महाराष्ट्र राज्य संघात झाली. स्वराज नूतन विद्यालय सेलू येथे सहावा वर्गात शिकत आहे. यास मार्गदर्शन क्रीडा विभाग प्रमुख गणेश माडवे सर, प्रसेनजित बनसोडे, संजय भूमकर यांचे लाभले. या यशाबद्दल नूतन संस्था अध्यक्ष डॉक्टर सत्यनारायण लोया, सचिव डॉक्टर विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर शरद कुलकर्णी सर, राज्य सरचिटणीस डॉक्टर तळवडकर, सहसचिव रमाकांत बनसोडे, गट विकास अधिकारी उद्धव जाधव, गट शिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, प्रशांत नाईक आदी मान्यवरांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.